कुदरत मंजिल मोहल्ल्याचा लोखंडी जिना काढण्यावरून वादविवाद. मनपाने अनधिकृत लोखंडी जिना काढून जप्त केल्याने मुस्लिम पीडित महिला परवीन काझी उपोषणाला बसणार. शेजारी राहणारा इम्रान शेख यांच्या तक्रार अर्जामुळे जिना काढल्याचा परवीन काझी यांचा खळबळजनक आरोप. कल्याण पश्चिम गोविंदवाडी कुदरत मंजिल येथे राहणारी मुस्लिम पीडित महिला परवीन काझी यांच्या राहत्या घराच्या बाहेर असणारा लोखंडी जिना क प्रभाग क्षेत्र अतिक्रमण विभागाने गेल्या 6 महिन्यापूर्वी काढून जप्त केला आहे. पीडित महिला परवीन काझी यांचा आरोप आहे, त्यांच्या मोहल्ल्यात शेजारी राहणाऱ्या इम्रान शेख यांच्या लेखी तक्रारी अर्जामुळे मनपाने त्यांचा लोखंडी जिना काढून जप्त केला आहे. सदर घटनेबाबत क प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात यांना वारंवार विनंती करून सुद्धा त्यांचा जिना देत नसल्याने महिला परवीन काझी यांनी त्या मुस्लिम मोहल्ल्यात इतर मुस्लिम परिवाराचे अनधिकृत जिने काढण्यासाठी नुकतेच लेखी तक्रार क प्रभाग कार्यालयात देऊन सुद्धा मनपाने अद्याप कारवाई न केल्याने येत्या 7 फेब्रुवारीपासून पीडित महिला क प्रभाग कार्यालयात आपल्या कुटुंबासोबत आमरण उपोषणाला बसणार असल्याचे निवेदन क प्रभाग कार्यालयात दिले आहे. मनपा सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात यांनी मुस्लिम महिला परवीन काझी यांना उपोषण मागे घेण्याची सूचना देण्यात आली आहे. सोमवारी 6 फेब्रुवारी रोजी कुदरत मोहल्ल्यातील सर्वच अनधिकृत जिने काढण्याचे आश्वासन दिले आहे. पाहूया Janalay Express Live 24 न्यूजच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
काझी आहे, मी गोविंदवाडीमध्ये राहते माझे मिस्टरसोबत. मी जिना लावला होता संडेला, ते तर क विभागमधील यंगार सर आणि त्यांचे व्यक्तीवर आले होते. त्या लोकांनी माझी सीडी घेऊन गेली. आम्हाला काय पण नोटीस नाही दिला. माझ्या आजूबाजूवर पण सीडी आहे, पण ते लोकांनी त्या सीडी काढणार नाही. माझा हजबंड दररोज ते इकडे येते 6 महिन्यापासून. ते लोक सांगतात की आम्ही ॲक्शन घेणार, ॲक्शन घेणार, ॲक्शन घेणार. 6 महिने झाले, परंतु ते काय पण ॲक्शन नाही घेते. मी लई वैतागली आहे. आता मी काय करू मला माहिती नाही. आता मी लास्ट ऑप्शन ठेवला आहे की आता तुम्ही लोकांनी माझी जिना नाही देणार, माझी शिडी नाही देणार, तर मी उपोषणावर बसणार. माझ्या दोघं पोरांना घेऊन शाळा वाडा सगळं सोडून मी इकडे KDMCमध्ये इकडेच बसणार, कुठे पण नाही जाणार. माझी मला शिडी हवं, नाहीतर तुम्ही दुसऱ्यांची शिडी तोडून टाका, नाहीतर माझी माझी शिडी लावून द्या. बस माझा हेच काय तुमचा विनंती आहे की तुम्ही मला शिडी लावून द्या.
आता की आता माझे सासरे वारले, ते पण आले होते. ते पण सांगितलं की बघा देखा, मी पॅरालाइज आहे, आम्हाला सीडीची जरूरत आहे, आम्हाला जिना पाहिजे, त्या आतमधीपासून आम्हाला तकलीफ होते, मी पॅरालाइज आहे. ते लोकांनी त्यांच्या पण ऐकणार नाही. आता एकच वार झाला आहे, ते वारले, त्यांच्या समोर ते लोकांनी काय पण नाही त्यांच्या ऐकला आणि ते जिना घेऊन गेले आमचे. तर मी काय करू? मी आता लास्ट ऑप्शन ठेवला आहे की मी उपोषण पण बसणार आहे. माझं दोघं पोरांना घेऊन शाळा वाळा सगळा सोडून मी इकडंच बसणार आहे. माझी शिडी लावून द्या बस.
पण जिना तोडण्याचं कारण काय? कोणी तक्रार केली तुमची?
ते आमच्या समोर राहतात इम्रान शेख, त्याला आमच्यावर काय भनक आहे, काय तिला जड आहे, काय मालूम आम्हाला ते मालूमच नाही. काय ते अनामध्ये बसला आहे की मी तुम्हाला लावून देणार नाही. तिचे काकाचे मुलगीची सीडी आमच्या बाजूमध्ये आहे, त्याला तिची नाही काय काळजी आहे, परंतु आम्ही तुम्हाला लावून देणार नाही, कारण तुमची सीडी माझ्या घरेसमोर येते, घरेसमोर येते. तो आमची सीडी भीतीला लावून आली आहे बस. नाही काय पण वाद नाही होता, काय पण वाद नव्हता ना माझा मिस्टरचा ना.
मग तुमची शिडी तोडा का? इतर लोकांची पण शिडी आहेत ना तिकडे?
हो, तिकडे लोकांची बी सीडी आहे, परंतु बस तेच इम्रान पनामा, इम्रान शेखलाच ते वाद आहे की मी तुम्हाला लावून देणार नाही, मी इकडे सीडी बनवला देणार नाही.
से बार बार रिक्वेस्ट कर रहा हूँ सर, मेरे मसले को सॉल्व करो, क्या करो. कल 2 दिन पहले मैं जब आया, मुझे वार्ड ऑफिसर सर बोलते हैं कि तुम इधर रोज़ रोज़ आते हो, मैं तुम्हारे नाम से गुना दाखिल करूँगा.
क्यों, कारण क्या है?
वजह तुम इधर आके मुझे बार बार परेशान कर रहे हो. मैं बोला सर, तो सीढ़ी मेरी टूटी है, मेरे को नुकसान हुआ है और आप मुझे पे गुना दाखिल करेंगे सर.
हम लोग को रहने को तकलीफ हो रही है.
बोलते तुम्हारा बाहर जाने का कैंसिल कर दूंगा, तुम्हारा केस में डाल दूंगा.
किस बात की गुनाह दाखिल करे, कैसा, क्यों कैंसिल करेगा, क्यों गलत है?
ये गलत है ना सर. मैं सिर्फ रिक्वेस्ट कर रहा हूँ कि मुझे मेरा हक चाहिए. अगर मेरी इलीगल थी सीढ़ी तो बाकी की सीढ़ियाँ इलीगल थी, उन पे एक्शन क्यों नहीं लिया, मेरे पे क्यों एक्शन लिया? और इतने संडे के दिन आके तोड़कर लेकर गए, ये कौन से मेरे पे इतना गुस्सा है कि मेरे पे इतना अत्याचार हो रहा है कि सिर्फ मेरी सीढ़ी निकालने की ऊपर ये लोग पीछे पड़े हुए हैं.
आपका नाम क्या है?
सिंह काजी है.
हाँ, कहाँ रहते हैं?
मैं गोविंदवाड़ी मास्टर 4 में रहता हूँ, रूम नंबर 5. मेरी सीढ़ी लगी हुई सीढ़ी उन्होंने संडे के दिन आके निकाल के लेकर गए. और जब भी इधर पूछने आते हैं तो सिर्फ मेरे को टाइम वेस्ट कर रहे कि 2 दिन के बाद आओ, 2 दिन के बाद आओ. और जब हम लोग आ रहे,
आम्ही ऍक्शन घेणार, आम्ही ऍक्शन घेणार, फक्त इतकं सांगतात, काय पण ऍक्शन नाही घेतात.
हाँ, कुछ एक्शन हम उनके ऊपर कुछ एक्शन नहीं हो रहा है, सिर्फ हमारे पे एक्शन लिया जा रहा है और हमारे को ही दबाने की कोशिश कर रहे हैं.
समोरवाले येऊन इकडे, समोरवाले येऊन इकडे त्यांचे बरोबर तुम्ही
सिर्फ हमारे पे एक्शन लिया जा रहा है और हमको ही दबाया जा रहा है.
त्यांच्या साथ घेतात, पण आम्हाला काय पण साथ नाही देतात. तुम्ही त्यांच्या ऐकतात, सगळं ऐकतात, मग आमच्या काय पण नाही ऐकतात. आणि तुम्ही मला मिस्टरला सांगतात की गुन्हा दाखल करणार. काय केला तिने? ते दररोज येतोय ना इकडे, त्यांच्या मुलांना तिने बघला आहे की मी कशी पडली, माझा हात फ्रॅक्चर झाला, माझा पाय फ्रॅक्चर झाला, तुम्ही बघला, तुम्ही येऊन मला पाणी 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 पाजायला, खालती येऊन आला, मला पाणी पाजायला यायला तुम्ही आणि तुम्ही माझा जी क्षमा मागितला की आम्हाला आम्ही काय पण ॲक्शन घेतणार आणि ॲज सून ॲज पॉसिबल आम्ही तुम्हाला तुमची सीडी देणार. तर आता काय झालं?
आता तुम्ही उपोषणाला बसायचा निर्णय घेतला आहे. जर तुम्हाला सीडी मिळाली नाही, बांधून मिळाली किंवा त्यांचा तोडला नाही तर तोडला तर सर्वांचा तोडला नाही तर आमचा बांधून द्या असं तुमच्या बरोबर.
हो,
पण मुलांचं काय होणार भविष्य? ते शाळेत त्यांना पण घेऊन बसणार तुम्ही, त्यांचं भविष्य काय शाळेचं?
तो आम्ही काय करणार? मुलांना इकडे थोडी शाळा पडतात, ते लोक कुर्लामध्ये जातात शाळेला.
काय म्हणता, इकडे नाही कुर्ल्याला आहे.
नाही, कुर्लामध्ये जातात. मी दररोज कुर्ला जाते, कुर्लामध्ये त्यांची शाळा आहे, इकडे आहेच नाही त्यांची शाळा. आम्ही इकडे टाकलाच नाही शाळामध्ये. मी दररोज 5 वाजता सकाळी उठतो आणि रात्री मी 8 वाजता येतो मी घरी.
अरे बद्दल या.
मी भारतकुमार सोनार, सत्याग्रह फोरम केंद्रीय संघटक. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जो अन्यायधारक पीडित कुटुंब आलेला आहे, मला त्यांचं काही सूचना मिळाला काल. त्यानंतर मी यांच्यासोबत आलो, यांचे सगळे पेपर जमा करून घेतला. तर यांचे जो काही सासरे होते ते पॅरालाइज होते, पण त्या व्यक्तीला जाण्या येण्यासाठी ती शिडीची फार आवश्यकता होती. परंतु त्या शिडी काढून घेतल्यानंतर त्यांचं ध्यान पण झाला. परंतु आज एक अमानुष कल्याण डोंबिवली महानगरपालिका करत आहे, हे करणं चुकीचं आहे. आज त्यांचं शिडी त्यांना की तर लावून दिले पाहिजे, नाहीतर त्यांच्या जो बाजूला जो शिडी आहे ते सगळे काढले पाहिजे. आमच्या संघटनाचा तोच मांग असणार. आणि नाहीतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क प्रभागमध्ये आम्ही येऊन इथं या कुटुंबाला घेऊन उपोषणाला बसणार आहोत, याची आपली वार्ड ऑफिसरनी नोंद घ्यायची. जय हिंद, जय भारत.